श्रीमंत रामराजे यांच्या माध्यमातून कमिन्स कंपनीसारखी जागतिक दर्जाची कंपनी आपण फलटणला आणू शकलो. जगातील सर्वात मोठी मेगासाईट असणारी ही कंपनी असून या कंपनीत स्थानिकांना या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून केवळ न्यायच नाही तर बाकीचा देखील मोठ्या प्रमाणावर फायदा झालेला आहे. मात्र काही नतदृष्ट माणसं ही कंपनी बंद पाडण्याची भाषा कशी काय करू शकतात, असे प्रतिपादन सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी केले. सस्तेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित केलेल्या विविध विकास कामांच्या व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बोलत होते. या प्रसंगी आमदार दीपक चव्हाण, सस्तेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ मनीषा चोरमले, फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब ठोंबरे, सस्तेवाडीचे युवा नेते सतीश अप्पा सस्ते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय कदम, सस्तेवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन दादासाहेब चव्हाण, माजी सरपंच ज्ञानेश्वरी कदम, युवराज कदम, उद्योजक राम नाईक निंबाळकर, रघुराज कदम, नामदेव मामा धुमाळ इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे संजीवराजे म्हणाले की कमिन्स कंपनी ही मल्टीनॅशनल कंपनी आहे. या कंपनीमध्ये सर्व नियमांचे पालन केले जाते. कोणालाही एक रुपयाची लाचही कंपनी देत नाही. अशी नीतिमत्ता असणारी कंपनी आपणाला मिळाली आहे आणि अशा कंपनीत बाबत तालुक्यातील काही राजकीय नतदृष्ट माणसं चुकीची भाषा करीत असतील तर ते बरोबर नसून यासाठी आपण सर्वांनी मिळून तालुक्यामध्ये आपणाला चांगले वातावरण ठेवायचे आहे आणि यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्नशील राहावे, असेही शेवटी श्रीमंत संजीवराजे म्हणाले. कार्यक्रमात सस्तेवाडी ग्रामपंचायत उपसरपंच सुनील वाबळे, सौ प्रियंका सस्ते, झिरपवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ वर्षा बोरकर, ढवळेवाडीच्या माजी सरपंच रेखा माने, तरडगावचे माजी सरपंच वसंतराव अडसूळ, मनीषा निंबाळकर, डॉक्टर प्रतीक्षा सोनवलकर, डॉक्टर पारवे, डॉक्टर देशमुख, त्याचबरोबर विशाल नायर, विनायक कदम, रघुराज कदम इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.